ऐरोली येथे नवी मुंबई बाळासाहेबांची शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली, माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे ऐरोली उपशहर प्रमुख मोहन सोमवंशी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. प्रभागातील तसेच ऐरोली परिसरातील नागरिकांकरिता मोफत हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजन देखील करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. या फ्री हेल्थ चेकअपला महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. ऐरोली सेक्टर 8 येथील प्रतीक कॉर्नर इंडियन बँक जवळ बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या माध्यमातून KCR heritage hospital, lion and Leo Airoli symphony यांच्या सहयोगाने तसेच अल्प दरात चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक ममित चौगुले यांनी दीप प्रज्वलन करून मोहन सोमवंशी यांस पुढील सामाजिक व राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त मोहन सोमवंशी यांनी सपत्नीक आई तुळजाभवानी मंदिरात सायंकाळी आरती करून आई तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी विजय चौगुले यांनी मोहन सोमवंशी यांस घड्याळ भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्यांच्या राहत्या घराजवळ मित्रपरिवाराच्या माध्यमातून अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोहन सोमवंशी यांनी आपल्या परिवारासमवेत केक कापून वाढदिवस साजरा केला. त्यानंतर मित्रपरिवाराने मोहन सोमवंशी यांस पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज मोहन सोमवंशी काका यांना मी वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देतो. आज तुम्ही पाहिलं, त्यांनी मेडिकल कॅम्प अरेंज केला आहे नागरिकांसाठी आणि अत्यंत चांगली गोष्ट म्हणजे त्यांचे जे चिरंजीव आहे धीरज, डॉक्टर धीरज, ते सुद्धा नुकतंच MBBS करून आता MDची परीक्षेची तयारी करतात आहे. खरं आपण बघायला गेलो तर आजच्या आपल्या या सोसायटीमध्ये इंजिनियर्स आणि ग्रॅज्युएट खूप असतात, पण डॉक्टरची संख्या ही कमी असते. पण आज त्यांचे चिरंजीव, त्यांनी त्यांना डॉक्टर केलं आहे चिरंजीवला. आज सार्थ अभिमान वाटतो की आपल्या ऐरोलीमध्ये पण ही डॉक्टरांची वाढती संख्या बघून, कारण की आज डॉक्टर बोललं आज महत्त्वाचं आहे, कारण की कोविडसारख्या या कोविडचा प्रादुर्भावात डॉक्टरांनी जी मदत केली लोकांना 24 तास हे करून, त्याचं खूप खूप कौतुक केलं पाहिजे. आणि मी मोहन काकाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि तसंच धीरजला सुद्धा शुभेच्छा देतो की हे आमच्या सोशल काममध्ये नेहमीच तू असशीलच आणि काही असेल तर नक्की आम्हाला.
जय महाराष्ट्र. नक्कीच एका चांगल्या कार्यकर्त्याचा वाढदिवस असला की आमच्या सर्वच मित्रांना आनंदाचा दिवस असतो आणि अशाच प्रकारे आज आमचे मोहन सोमवंशी साहेब आमचे सहकारी आहेत आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेचे नवनिर्वाचित उपशहर प्रमुख आहेत. त्यामध्ये हा वाढदिवस एक आगळा वेगळा आहे, कारण गेल्या वेळेचे मोहन सोमवंशी हे आमचे एक सहकारी मित्र होते, पण आता आमच्या पक्षाचे सहकारी मित्र झालेले आहेत. त्यामुळं वाढदिवस हा आगळा वेगळा आहे. आणि ह्या शाखेच्या वतीनं आमचे कार्यसम्राट असे शाखा प्रमुख बाळू शिंदे यांच्या माध्यमातून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिराला आज आपण पाहत असाल, सकाळी 9 वाजेपासून आमचे सन्माननीय आधारस्तंभ जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेबांनी हजेरी लावली आणि या कार्यक्रमाचं त्यांच्या शुभ हस्ते आज ओपनिंग झालेलं आहे आणि आज लोकांनी या ठिकाणी आरोग्याचा लाभ घेत आहे. खरं तर आम्ही शिवसेना बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत आणि बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशा प्रकारे आम्ही सर्वच कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत. आज तुम्ही बघत असाल, ऐरोली हा आमचा बालेकिल्ला आहे आणि आहेच, आणि म्हणून आम्ही गल्ली गल्लीमध्ये आज आरोग्य शिबिरं राबवतोय आणि त्याचा एक भाग आज इथं आम्ही करत आहोत. आज सोमवंशी साहेब आहेत, एक चांगला कार्यकर्ता या विभागाला आमच्या मिळालेला आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हेरिटेज हॉस्पिटलच्या माध्यमातून हे शिबिर चालू आहे. त्यामध्ये चष्मा शिबिर असेल, रक्तगट चेकअप असेल किंवा डायबिटीज असेल, बीपी असेल, हे अनेक जे नॉर्मली लोक आपल्या धावपळीच्या गडबडीमध्ये आपल्या शरीराकडे, आरोग्याकडे लक्ष देत नाहीत आणि त्याची काळजी या ठिकाणी या वाढदिवसाच्या एक निमित्ताने घेतलेली आहे. खरं तर कार्यकर्ता असाच हवा की प्रत्येकानं अशा प्रकारचे कामं केली पाहिजेत. नाहीतर कार्यक्रम असतो, वाढदिवस असतो, ऑर्केस्ट्रा लावायचे, कुठेतरी वेस्टेज पैसा घालवायचा, त्यापेक्षा लोकांसाठी सेवा करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आमचा मयूर बंटी मोरे हा देखील आमचा एक चांगला गुणी कार्यकर्ता, नेहमीच आरोग्य क्षेत्रामध्ये चांगलं काम करत असतो. आणि त्यानिमित्तानं सायंकाळी सुद्धा मला वाटतं विविध कार्यक्रम आहेत आणि त्या कार्यक्रमात देखील अशा आम्ही चांगल्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आणि नक्कीच मी आमच्या सर्वांच्या वतीनं आणि बाळासाहेबांची शिवसेना या संघटनेच्या वतीनं आमचे उपशहर प्रमुख सोमसाहेब यांना आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांना येणारे नवीन वर्ष, त्यांचं पुढील वर्ष आणि त्यांचं उपशहर प्रमुख ही कार्यकर्ती नक्कीच यशस्वी लाभो आणि त्यांचं येणारं वर्ष त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि त्यांना भरपूर अशा मी शुभेच्छा या ठिकाणी शिवसेना शाखेच्या वतीने व्यक्त करतो. धन्यवाद.
सोमेश्वर बडे, नवी मुंबई जिल्हा प्रमुख, वैद्यकीय कक्ष. वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आज आपण काम नवी मुंबईमध्ये जोमामध्ये काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपले बाळासाहेबांची शिवसेनेचे उपशहर प्रमुख, ऐरोली विधानसभाचे माननीय श्री मोहन सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त एक सुतक्त उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्याबद्दल आम्ही सदिच्छा भेट देण्यासाठी आणि कार्यक्रमाचे जी काय आपली आहे उपाययोजना किंवा उपक्रम जो लागला त्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्या संदर्भात जर बघितलं, स्टोन प्रक्रिया, आपल्या स्टोनसाठी जे असेल शस्त्रक्रिया असतील त्याची मोफत जे असेल तपासणी असेल, बाकी काही तपासणी आपण त्यांच्या माध्यमातून करत आहोत. आज बाळासाहेबांची शिवसेना माननीय श्री आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज सर्वत्र असे सार्वजनिक उपक्रम होत आहेत. खरंच आज बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या माध्यमातून खरंच 80% समाजकारण आणि 20% राजकारण केलं जात आहे. त्याची प्रचिती आज प्रत्येक क्षणी आणि घडोघडी होत आहे. आणि आज मी त्यांना येऊन शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून शिवकार्य आणि बाकीच्या गोष्टी घडत जावं आणि आरोग्यसेवा पुढे चालत जावं. तसेच आमचे मित्र मयूर मोरे यांचंही आम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी सहकार्य लाभतं आणि ते खरंच खूप जोमाने आरोग्याचं हे ईश्वर कार्य करत आहेत. त्याबद्दल त्यांनाही अभिनंदन. त्यांची नियुक्ती आता नवीन झालेली आहे. आपण ऐरोली विधानसभेसाठी त्यांना जबाबदारी दिलेली आहे. आतापर्यंत ते काम करत होते, पण आज त्यांच्यावर ऑफिशियली जबाबदारी देऊन त्यांच्याकडूनही आता पुढे असं आरोग्य सेवेचं कार्य होईल. बाकी आपले जिल्हा प्रमुख आहेतच विजयजी चौगले साहेब, त्यांच्या माध्यमातूनही कुठे आम्हाला अडीअडचण आली, काय आली, त्याबद्दल तेही मार्गदर्शन, कुठे असं रात्री अपरात्री फोन करायचा असेल, काय असेल, एका फोनवरती रिंग उचलून आमचं काम करतात. हॉस्पिटलचं बिल कमी करायचं असून ते असून दे, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. एवढं बोलून मी माझी संपवतो.
बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाचे उपशहरप्रमुख श्री सोमवंशी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे हा उपक्रम अति उपकृत आहे, कारण की गरिबांना त्यांच्या कामाच्या अडचणीमुळे किंवा काही आर्थिक बाबीमुळे आपल्या हेल्थकडे लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ मिळत नाही किंवा ते जाऊ शकत नाहीत. या निमित्ताने, या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने ते आपल्या आरोग्याची तपासणी मोफत करू शकतात. आणि हा उपक्रम सोमवंशी साहेब यांनी आपल्या वाढदिवसा दिवशी ठेवलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचं खरंच आभार मानलं पाहिजे. कारण आता दिवसेंदिवस आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या अगदी जटिल होत गेलेल्या आहेत. सर्वसामान्य माणसांना स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासाठी सुद्धा वेळ द्यायला वेळ मिळत नाही. काय कामानिमित्त शरीरावर हेळसांड होते. तर आज जो त्यांनी उपक्रम केलेला आहे आणि ज्या आम्ही किंवा सर्वसामान्य जनताही याचा फायदा घेत आहे, याबद्दल नक्कीच आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या जो काही त्यांचा राजकीय पुढे जाणारा वारसा आहे, जो सामाजिक कार्याच्या निमित्ताने जो आहे तो अतिशय पुढे होऊन त्यांना यश मिळत जावं हीच आम्ही आता प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा त्यांनी आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक आभार मानतो.
मोहन सोमवंशी यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो. त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं नेतृत्व या प्रभागातील सर्व लोकांना माहिती आहे आणि आमच्या प्रभागातून सर्व लोकांचे जे कामं करतात त्या कामाचा आशीर्वाद म्हणून त्यांना मोबदला मिळावा हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. परत एकदा त्यांना आई तुळजाभवानी सर्व देव देवता त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज 4 जानेवारी माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही आरोग्य तपासणीचे हे सर्व इथं उपक्रम, चष्मा अल्प दरामध्ये आणि वेगवेगळे आपलं तपासण्या हे झालेले. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब आणि आपले लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपल्या नवी मुंबईचे सर्वांचे लाडके विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे सर्व उपक्रम राबवत आहोत आपण आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि मिळतोय. आणि याला सर्वांचं आमच्या विभागातले सर्व सहकारी, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख हे सर्व आता आपल्या बरोबर आहेतच आणि सर्व ह्याच्यामध्ये सहकार्य करतात आणि खूप खूप याला प्रतिसाद मिळत आहे आणि याला सर्वांचं सहकार्य मिळालेलं आहे. तर हे असेच उपक्रम चालू राहील दिवसभर आणि विविध कार्यक्रम पण आपण घेत आहोत. तर हे सर्वांचं मला सहकार्य लाभलेलं. आपले बाळू शिंदे आहेत, मयूर मोरे आहेत, आमचे दिनेश शिर्के आहेत, धनराज मोरे आहेत, आपले सचिन प्रभाकर आहेत, चाळके आहेत, मंडळ आहेत, हे सर्वांचं सहकार्य लाभत आहे आणि त्याचा सर्व इथल्या शिबिराचा सर्व लाभ घेत आहेत. तर हे सर्व असेच प्रोग्राम आपले चालू राहतील आणि सर्व त्याचा लाभ घेत आहेत. हे सर्व मला सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.